क्रिश्चियन ऐसा भी दूसरा नाम है। जो आदमी इस धर्म का पालन करता है वो महान होता है। भाइयों और बहनों, उठो, जागो। घर घर में हमारे ईसाई क्रिश्चियन धर्म का प्रसार और प्रचार करो। यदि आप ईसाई बने रहेंगे और उनके उपदेशों का पालन करते रहेंगे तो उनकी छीनी हुई जमीन वापस दी जाएगी।
नहीं नहीं, ये सब झूठ है. कौन कहता है कि इस दुनिया में ईसाई धर्म सर्वश्रेष्ठ धर्म है?
ये मैं कह रहा हूं, लुथेरन मिशन का अध्यक्ष फादर नोत्तरोत।
फादर नोत्तरोत, बंद कर दो ये तुम्हारा उपदेश.
हमारा उपदेश बंद करने वाला कौन होता है रे तू उदंड बालक?
तुम्हारा ईसाई धर्मी नहीं हूं मैं, नहीं हूं. आदिवासी सुगना मुंडा का छोकरा बिरसा मुंडा हूं मैं, बिरसा मुंडा.
देखते क्या हो रे, इतनी बड़ी भर सभा में उपद्रव मचाने वाले इस विद्रोही छोकरे को जल्द से जल्द स्कूल के बाहर निकाला जाए।
कोई हरकत नहीं, मत पढ़ने दो मुझे तुम्हारे मिशनरी में, लेकिन मेरे आदिवासी को भड़काने की कोशिश किया गया तो मैं बर्दाश्त नहीं करूंगा, कभी बर्दाश्त नहीं करूंगा.
क्या बकवास लगाई, चलो रे भगाओ इसे, चल भाग।
नाही, एवढा एवढा बेअक्कल नाही असू शकत माझा बिरसा. इतका इतका बेअक्कल नाही माझा बिरसा. खबरदार खबरदार खबरदार, माझ्या बिरसावर हात उचलाल तर खबरदार.
का हो झाला जी बिरसाचे बाबा, का हो झाला? हा? येते कुठे आमचा बिरसा आहे? तो तर आपल्या मामाच्या घरी शाळा शिकावायला गेला आहे. का हो, आठवण झाला का त्याचा तुम्हाला? हा, आठवण झाला का जी?
तुले कसं सांगू करणे?
अहो बिरसा बिरसा म्हणून काय बोंबलून उठल्या, माझा सगळं झोप सोडून टाकल्या पा.
मोठा खराब सपन दिसला ब मले. मोठा
खराब सफर म्हणजे का दिसला?
ते
निरा आहे का बुरका?
तसा काहीच नाही.
हा.
ते ते भर शाळेतून आपल्या बिरसाला शाळेतून बाहेर काढला त्या मिशनरीवाल्या साहेबाईनं. असं मी स्वप्नामध्ये पाहिलो.
आणि माझी झोपच उडून गेली हो, झोपच उडून गेली.
काय म्हणून काढते जे आमच्या बिरसाले साडीमधून? काय म्हणून काढते? आणि तेवढ्या मोठ्या हुशार पोराले काढावाले कोणाचा हिंमत आहे जी?
कर्मे सपन कधी कधी खरा होते.
अजी सपन म्हणजे सपनच राहते पाय, सपनामध्ये काही पण दिसून जाते, म्हणून तोच विचार करत राहावाचा का? चला आता गुपचूप झोपून जा परत, दिवस निघावाले असं बहु वेळा. चला झोपा झोपा. बिरसा बिरसा म्हणून काय बोंबलून उठता का? झोपा.
जय येशू, जय येशू, जय येशू. किर्र जंगलातून अंधाऱ्या पाय वाटेने अरे रस्ता तुडवीत कसा बसा इथपर्यंत आलो. पण इथे तर अगदी सुटसुकाट सुखसुकाट आहे. जय येशू, जय येशू, जय येशू,
अरे हे काय, फादरजी दत्त म्हणून हजर. जय येशू, जय येशू.
जय जय येशू, जय येशू, जय येशू.
जय जय श्री.
हा, नाही रे, नाही रे, मला नाही राहवलं रे, नाही राहवलं. आणि म्हणून रात्रीलाच मला तात्काळ निघावं लागलं, तात्काळ निघावं लागलं.
म्हणजे असं का घडलं आहे हा?
उघाड उघाड. अरे जे काही घडलं, जे काही घडलं ते चांगलं नाही घडलं, महाविपरीत घडलं.
म्हणजे आमच्या बिरसाला काय? हा
हा हा हा रे बाबा, तेच रे, तेच रे, ते. अरे तुमचा तो बिरसा अरे तुमच्या वळणावर गेला नाही. अरे तो मोठा विद्रोही निपजला, विद्रोही निपजला. आणि वाट वाट गमावून बसला तो तुमचा बिरसा. आता आयुष्यभर पश्चाताप करण्याशिवाय त्याच्याकडे दुसरा पर्याय नाही रे बाबा. जय येशू, जय येशू.
तुम्ही का सांगत आहात तर माझ्या मला नाही समजलं आहे पा. माझ्या अडाणी मताने नाही समजलं आहे.
हे बघा, अरे कर्मी सगुना, अरे कित्येक दिवसापासून तुम्ही आमच्या ईसाई धर्माचा अरे स्वीकार केलेले आहात आणि त्यानुसार तुम्ही ती धर्म परंपरा, अरे त्याचे आचार विचार शिकवण अरे तुम्ही लोक पाळीत आला. पण काल झालेल्या आमच्या त्या ईसाई धर्म परिषदेला अरे या तुमच्या बिरसानं, या तुमच्या बिरसानं अरे फेटाळून लावलाय रे, फेटाळून लावलाय. आणि त्याच्यामुळे आमचे ते ज्येष्ठ फादर फार चिडले आहेत. आणि आणि कार्यक्रम मात्र तिथेच थांबला. जय येशू, जय येशू. अरे बाबा, अरे बाबा, मोठा अनर्थ झाला रे बाबा, मोठा अनर्थ झाला.
असा असा उत्पात करण्याचं कारण तरी काय?
नाही नाही, माझा एक काय संसार पोरगा असं नाही करू शकत, असं नाही करू शकत माझा एक संसार पोरगा.
त्याला त्याला लोकांना भडकवलं असेल जी.
होय.
अरे अरे मला सांग, याचा मतलब आम्ही काय समजायचं रे, काय समजायचं? अरे अत्यंत हुशार आणि कलागुणी म्हणून ओळखला जाणारा तो पोरगा अरे एकदम असा उर्मट निपजेल असं कधी स्वप्नातही विचार केला नव्हता रे बाबा. धनैशू धनैशू धनैशू.
आता आता
अरे बाबा, अरे बाबा, आता तुम्हीच काहीतरी करा.
हा फादरजी, आता तुम्हीच काहीतरी त्याला दोन गोष्टी सांगा ना फादरजी.
पण तसं सांगितलं, पण तसं तो मानायला हवं की नाही?
आता आम्ही का सांगावं जी या पोराले? शिकून चांगला मोठा साहेब होईल आणि आमचं नाव रोशन करेल असा वाटला होता, म्हणून त्या जर्मनी मिशनरी स्कूल मध्ये त्याचा नाव टाकला. पण तिथे या पोरांना असा हुंडा बुजून ठेवला. आता का बोलावा ह्या पोराने?
आज रात्री तुम्हाला तो सपन पडला होता ना?
हो हो करणे, तो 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 सपन खरा झाला हो.
आता कसं होईल रे माझ्या बिरसाला, कसं होईल माझ्या बिरसाचं.
अरे अरे बाबा, आता काय होणार, आता काय होणार? अरे त्या मिशनरी स्कूल मधून त्याचं नाव कमी करण्यात आलं, त्याचं नाव कमी करण्यात आलं. आता आयुष्यभर तेच. अरे कुणाची तरी चाकरी, कुणाची तरी गुलामी, नाहीतर दुसऱ्या कोणाचे गुर ढोर चारावं लागेल. बस बस बस. जय येशू, जय येशू, जय येशू.
बिरसा, आमचं नाव बुडवलास रे, आमचं नाव बुडवलास. तुले कोठी नेऊन ठेवू रे. माझ्या 3 पोरा तर 2 पोरी, तूच एक मोठा हुशार होतास रे, म्हणून तुले मोठं तुला शिकवायचं होतं, लय शिकवायचं होतं तुले. पण तू बिरसा आमचं सगळं नाव बुडवून टाकलास रे पोरा, सगळं नाव बुडवून टाकलास.
शांत हो कर्मी, कर्मी जरा शांत हो. आणि हे बघ सगुना, अरे अजूनही वेळ गेलेली नाही आहे रे बाबा. अरे बिरसाला परत पटरीवर आणण्याचा जरा प्रयत्न करा आणि काही करून आपल्या त्या ईसाई धर्माला अरे तडा जाऊ देऊ नका रे बाबा.
विदेशातून आलेल्या मुठभर लोकांनी आमच्याच मायभूमीवर पाय ठेवून आमचाच धर्म, आमचीच आदिम संस्कृती दडपून टाकण्याचा प्रयत्न केलाय. पण या हरामजाद्यांचा असला प्रयत्न मी अजिबात चालू देणार नाही.
बिरसा, काय झालं रे बिरसा? तुझ्या अंगावर कमीच काय झालं? हा, काय झालं?
ए माय, माझ्यात आता आमूलाग्र बदल झालाय. माझ्यासारखा एकट्यानं सुख चैन भोगावं आणि तळागाळात राहणाऱ्या माझ्या आदिवासी बांधवांनी दुःख, दारिद्र्य, अन्याय, अत्याचार सहन करावं हे या बिरसाच्या मनाला रुचत नाही. जोपर्यंत या माझ्या आदिम समाजाला स्वराज्य मिळत नाही तोपर्यंत माझ्या अंगावर कमीज किंवा कुर्ता राहणार नाही माय.
म्हणजे तू आपल्या आदिवासी समाजाचं सेवाव्रत सुरू केला की काय?
होय, आणि यात काही शंका नाही, कारण तो माझा स्वधर्म आहे.
ए ए सुगना कर्मे, अरे तुम्ही स्तब्ध का झालात रे बाबा? तुम्ही स्तब्ध का झालात? अरे बोला, अरे बोला, काहीतरी बोला रे बाबा. अरे मोठा अनर्थ केलाय रे या पोराने, मोठा अनर्थ केलाय.
शशिभूषण राय, इथं या माझ्या घरात पाय ठेवण्याचं कारण
बेटा बिरसा, बिरसा त्याचं काय झालं बेटा बिरसा? अरे तू एकदम आमच्या मिशनरी स्कूलचा त्याग करून अरे इकडे आलास. अरे त्याचं मला खूप वाईट वाटतं रे बिरसा, खूप वाईट वाटतं. आणि आणि तुला माहिती आहे बिरसा, अरे त्याचीच माहिती देण्यासाठी तुझ्या आई बाबाकडे मी आलो रे बिरसा.
एखादी महत्वाची बातमी त्या तातडीनं कोणी पोहोचवणार नाही, त्याहीपेक्षा आपल्या जीवाची पर्वा न करता इथपर्यंत येणं म्हणजे आपल्या धर्माप्रती केवढी मोठी तळमळ.
अरे अरे पण मी काय म्हणतो बिरसा, अरे आजच तुला आमच्या ईसाई धर्माचा एवढा तिरस्कार का म्हणून व्हावा?
हा, त्याहीपेक्षा मला तुझा जास्त तिरस्कार आलाय. अरे इकडे बघ, हा हा माझा बाप, हा माझा बाप जिवंत असूनही माझ्या आईच्या कपाळावर कुंकू आहे का?
नाही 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 बिरसा, नाही नाही नाही.
अशी तुमच्या धर्माची उलट शिकवण मला अजिबात पसंत नाही. अरे स्त्री जातीचा खरा अलंकार म्हणजे तिच्या कपाळावर कुंकू मानल्या जाते. त्या अशा आमच्या आदिम संस्कृतीला तुम्ही लोकांनी बाधा पोहोचवलेला आहे आणि म्हणूनच इथं आल्या आल्या तुझ्याकडे बघता क्षणी मला तिरस्कार यायला लागलाय आणि मला अपशकुन झाल्याचा भास झालाय.
अरे बिरसा, बिरसा तुझे आई वडील किती भोळे आहेत रे बाबा. अरे ते सगळं मुखाट्याने ऐकून घेतात आणि तू मात्र नेहमी वादावाद वादावाद करतोय बिरसा.
होय होय, माझ्या आई वडील भोळे आहेत म्हणूनच तुम्ही लोकांनी त्यांना धर्मांतर करायला भाग पाडलाय. पण या पुढे तरी माझ्या घरात शशीभूषण राय पाय ठेवायचं नाही. चल चल निघ इथून.
अरे काही झालं तरी ते माझे धर्मगुरू आहेत, त्यांचा असा अपमान होता कामा नये.
कोण धर्मगुरु? कुणाचा धर्मगुरु? हा तर ईसाई धर्मगुरु आहे. आमचा खरा धर्मगुरु तर पांदी पारी कुपार लिंगो असून सिंग भोगा पेरसापेन भीव संदेव हे आमचे खरे दैवत आहेत बाबा, आमचे खरे दैवत आहेत.
पण बिरसा, घरी आला पाहुणा देवासारखा कन राहते रे बाबा. त्याला उलटा सुलटा बोलून असा अपमान नाही करावाचा रे नोना.
ए माय, पाहुण्याने पाहुण्यासारखंच राहायला पाहिजे. कूटनीतीचा डाव टाकायला आलेल्या माणसाला मी कधी पाहुणा म्हणणार नाही. आणि म्हणूनच शशीभूषण राय शक्य तेवढ्या लवकर इथून चालायला लाग.
आणि समजा समजा मी नाही गेलो तर?
नाहीच गेलास तर अरे तुझ्या तोंडाला काळं फासून तुझी गाढवावरून धिंड काढण्यात येईल.
ए बिरसा, अरे दुसऱ्याच्या तोंडाला काळ फासण्यापूर्वी अरे आपले हात काळे होतात हे ही समजून घ्यावं माणसानं. अरे तू कालच्या चिमुरडा पो. अरे तू मला तत्वज्ञान शिकवतोस का रे? हा, मला तत्वज्ञान शिकवतोस तू? या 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 शशीभूषण रायला, अरे दुसऱ्याला ज्ञान सांगणारा या या शशीभूषण रायला तू तत्वज्ञान शिकवतो आहे.
अरे वास्तविक तुझं नाव शशीभूषण ठेवून फार मोठी चूक केली रे तुझ्या आई वडिलांनी. अरे शशी म्हणजे चंद्र आणि भूषण म्हणजे अलंकार, यापैकी एक एक गुण तुझ्यामध्ये दिसत नाहीत. त्यापेक्षा तुझ्या आई वडिलांनी तुझं नाव असुर भूषण असं ठेवायला पाहिजे होतं.
बिरसा, अरे तू काय बोलतोय बिरसा? याचं भान आहे तुला?
ओरडू नकोस, ओरडू नकोस, नाहीतर एकाच बाणाने करून टाकेन तुला आर पार.
अरे अरे माझ्या नावाची विटंबना करतोय. अरे माझ्या माझ्या धर्माची सारखी सारखी तू तू विटंबना करतोय. अरे हा हा तुझा केवळ भ्रम आहे बिरसा, अरे केवळ तुझा भ्रम आहे. अरे तुला वाटत असेल की मी आपल्या आदिवासींचा उद्धार करणार, उद्धार करणार, पण नाही बिरसा, नाही. अरे हे तुला कदापि शक्य होणार नाही आणि ते मी शक्य होऊ देणार नाही.
आणि ते मी शक्य करून दाखवणार आहे शशीभूषण राय.
गलत, सब झूठ, सब झूठ.
अरे कोणताच मुंडा, कोयतोर आणि कोरकू अरे तुझ्या शब्दाला कधीच मान देणार नाही. अरे जेव्हा धाय धाय रडण्याची पाळी येईल ना तुला, तेव्हा तुला समजेल हा बिरसा, तेव्हा तुला समजेल. अरे फक्त फक्त तुला एकच धर्म तारू शकतो आणि तो म्हणजे ईसाई धर्म.
खबरदार, खबरदार, पुन्हा त्या ईसाई धर्माचं नाव काढलास तर तू जा इथून, नाहीतर या बिरसाच्या हातचा पहिला बळी अरे तू पडशील.
अरे जातो जातो, काही मुक्कामाने इथे आलो नाही मी. अरे बिरसा, अरे तू तू माझ्या घरात, तुझ्याच घरात तू माझा अपमान केलाय. पण लक्षात ठेव बिरसा, लक्षात ठेव बिरसा. अरे हा माझं नाव शशीभूषण राय. अरे ठेच लागल्यावर अरे म्हणशील हाय हाय. याच अपमानाचा बदला त्या ब्रिटिश अधिकाऱ्यासमोर नाही तुला नाही खसायला लावलं. तुला सोडणार नाही शशीभूषण राय म्हणून. सुकुमार, हे सुकुमार कर्मी, जय येशू, जय येशू, जय येशू, जय येशू, जय.
हा चांगला नाही केला बिरसा तू.
हे चांगलंच केलंय मी बाबा. विसरून जा असल्या मतलबी भोंदूंना. या ईसाई गोऱ्या लोकांची आणि त्या जगमोहन सिंहाची हेरगिरी करणारा हा कुत्रा आहे बाबा, कुत्रा.
आता आम्हाला तेवढं का माहित नाही, परंतु ईसाई धर्म स्वीकारल्यामुळे आम्ही जिवंत तरी आहोत, नाही तर आम्ही आमचा का झाला असताना का नाही तर का माहित नाही.
नेमकी हीच तर चूक करून बसला तुम्ही बाबा. या मतलब्यांशी संघर्ष करण्याचा कधी तुम्ही प्रयत्नच केला नाही आणि याचाच पुरेपूर फायदा घेतला या लोकांनी. आणि यासाठीच आपण सर्व आदिवासी बांधवांनी एकत्र येऊन लढा द्यायचा, क्रांती घडवून आणायची आहे. आणि त्याच क्रांतीचं नाव आहे आदिम क्रांती, आदिम क्रांती, आदिम क्रांती.
म्हणजे पर बिरसा, आपण पाहिला तर गरीब माणसं रे, हा? आमचं कोण मानल रे बाबा? हे पोरं, अरे तुला एकटं पाडतील रे, तुला एकटे पाडतील. ते गोरे लोक तुला मारून टाकतील रे पोरा. सुखाने नाही जगू देतील रे माझे मुलं, तुला सुखाने नाही जगू देतील, नाही जगू.
ए माय, असले दुबळे आणि भ्याडपणाचे विचार आपल्या मुलाच्या मनात पेरू नये. जिजाऊ मातेनं शिवरायांच्या मनात असले भ्याडपणाचे विचार जर पाठवले असते तर त्यांना कदाचित हिंदवी स्वराज्याची स्थापना करताच आली नसती माय.
मग आता का करावं म्हणतोस रे पोरा?
आपण ज्या चुकीच्या धर्मसंकटात अडकलो आहोत त्याचं नामोनिशान मिटवून टाकायचं आणि ज्या धर्मात आपण जन्माला आलो नेमकं त्याचंच आचरण करायचं. मा कपाळी कुंकू लावायचं, घरात अंगणात सडा समार्जन करायचं, दारापुढे सुंदर तुळशी वृंदावन ठेवायचं आणि त्यापुढे सुंदरशी रांगोळी टाकायची आणि त्याला धूप दीप नैवेद्य देऊन तुळशीची पूजा अर्चा करायची. मा
अरे सगळीकडे ईसाई धर्माचा झाडा पसरला आहे, त्यात आपण का करू? त्यामध्ये आपल्या आदिवासी धर्माची जागृती करावं जरा अडचणच जाईल नाही का?
होय पोरा.
या माझ्या मायभूमीच्या रक्षणासाठी प्राणपणाला लावावा लागला तरीही चालेल, पण माझ्या देश बांधवांना त्यांच्या स्वधर्माची जाणीव करून दिल्याशिवाय मी कधी स्वस्थ बसणार नाही माय, कधी स्वस्थ बसणार नाही. ए बाबा, ए माय, त्यासाठी तुम्ही असे जोडीने उभे राहा आणि तुमच्या या बिरसाला आशीर्वाद द्या.
यशस्वी.